हॅलो मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या एका व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजचा व्हिडिओ सुद्धा तुम्हाला खूप काही शिकवून जाणार आहे. मित्रांनो, समजदार लोक म्हणजे आपल्या सोसायटीला भेटलेली एक देण आहे. समजदार लोक या समाजामध्ये आहेत म्हणून ही सोसायटी सुरू आहे. थोडासा विचार करा, हे जर समजदार लोक आपल्या सोसायटीमध्ये जर नसतील तर वातावरण शांत राहील का? त्यामुळं जिथं जिथं जेव्हा जेव्हा तुम्हाला असे समजदार लोक भेटतील त्यावेळेस त्यांची रिस्पेक्ट करायला विसरू नका. पण आता प्रश्न असा आहे की असे समजदार लोक आपण कसे ओळखायचे, ते कसे असतात, असे वेगळे काय गुण त्यांच्यामध्ये असतात? चला आपण आजच्या व्हिडिओमध्ये तेच बघणार आहोत. मित्रांनो, समजदार लोक ओळखण्याचे मुख्य 5 गुण आहेत. त्यातला पहिला, असे लोक खूप कमी बोलतात आणि इतरांचं जास्त ऐकतात. माझंच खरं या भूमिकेमध्ये ते कधीच नसतात. इतरांचं ऐकून घेण्याची क्षमता अशा लोकांमध्ये भरपूर असते. अशा लोकांचे सहसा कुणासोबतही वादविवाद होताना दिसत नाहीत, कारण ते त्या गोष्टीमध्ये पडतच नाहीत. स्वतःच्या कामामध्ये व्यस्त राहायला अशा लोकांना खूप आवडतं. त्यामुळं अशी लोक जर तुमच्या घरामध्ये असतील किंवा सोसायटीमध्ये असतील तर अशा लोकांना रिस्पेक्ट द्यायला खरंच विसरू नका. दुसरा महत्त्वाचा गुण त्यांच्यामध्ये असा असतो की अशा लोकांना नवनवीन गोष्टी माहिती करून घ्यायला खूप आवडतं. मग तो अध्ययनाचा विषय असो, सामाजिक विषय असो, काही आर्थिक बाबतीत काही गोष्टी माहिती करून घेण्याचा विषय असो, काही नवीन पुस्तकं वाचण्याचा विषय असो, असे लोक एखादा विषय जर धरला तर त्या विषयामध्ये खूप डीप जाऊन अभ्यास करत असतात. हा त्यांचा खूप महत्त्वाचा छंद असतो. समजदार लोकांचा मित्रांनो एक गुण असा असतो की काही नवीन विषय जर त्यांना समजून घ्यायचा असेल तर दिवसातले 1-2 तास मला या विषयासाठी द्यायचेच आहेत, ही एक महत्त्वाची भूमिका त्यांची असते आणि ते दिवसातले ते 1-2 तास त्या विषयाचा अभ्यास करण्यासाठी देतच असतात. ही एक त्यांनी स्वतःला लावून घेतलेली डिसिप्लिन आहे. उदाहरणार्थ तुम्हाला सांगतो, वॉरन बफेट आणि बिल गेट्स एका आठवड्यामध्ये एक पुस्तक वाचून झालंच पाहिजे या लोकांनी हा नियम स्वतःला लावून घेतलेला आहे. ही गोष्ट वाटायला खूप साधी आहे, पण हिचा इम्पॅक्ट हा आपल्या जीवनावर खूप मोठा पडतो. नंबर 3, तिसरा गुण अशा लोकांमध्ये असा असतो की असे लोक प्रॅक्टिकली विचार खूप करतात. ज्या गोष्टी होऊ शकतात, ज्या गोष्टी होण्याची शक्यता जास्त आहे अशाच विषयावर ते बोलत असतात, वाचन करत असतात आणि अशाच विषयाचा ते विचार करत असतात. ज्या गोष्टी होऊ शकत नाहीत अशा विषयामध्ये असे लोक पडत नाहीत. उगाच हवेमध्ये गोळीबार करण्याची सवय अशा लोकांना अजिबात नसते. तुमच्याही आजूबाजूला असे प्रॅक्टिकल विचार करणारे लोक जर असतील तर त्यांच्याकडून नक्कीच तुम्ही काहीतरी शिकलं पाहिजे. त्यानंतर नंबर चौथा मुद्दा, असे लोक अपयशाला कधीच घाबरत नाहीत. अपयश आलं ते का आलं, कशामुळे आलं, उलट याविषयी ते चिंतन करतात, अभ्यास करतात, आपण काय चुका केल्या आणि भविष्यामध्ये आपण काय चुका करायला नाही पाहिजे, अशा विषयामध्ये ते अभ्यास करतात आणि समोर जातात. अपयश आलं म्हणून थांबून राहणं किंवा अपयश आलं म्हणून त्याचा पश्चाताप करत बसणं हे त्यांच्या स्वभावात नसतं. आता नंबर पाचवा मुद्दा, अशा लोकांना एकटं राहणं खूप आवडतं. तुम्ही जर अशा लोकांना ऑब्झर्वेशन केलं तर अशा लोकांचं फ्रेंड सर्कल हे खूप कमी असतं आणि जेवढं असतं तेवढं सेम त्यांच्या पर्सनॅलिटीला मॅच होईल असं असतं. या लोकांचं असं नाही की आपला स्वभाव एक आणि एकदम अपोजिट कॅरेक्टरच्या लोकांसोबत असे लोक तुम्हाला दिसतात, असं कधीही होत नाही. एकदम अपोजिट कॅरेक्टरचे जे लोक असतात अशा लोकांसोबत समजदार लोक तुम्हाला कधीही दिसणार नाहीत आणि क्वचित जर दिसले तर ते जास्त वेळासाठी दिसणार नाहीत. खूप साऱ्या लोकांसोबत राहणं आणि गर्दीच्या ठिकाणी जाणं असे लोक जाणीवपूर्वक टाळतात. अशा ठिकाणी गेल्याच्या नंतर अशा लोकांना असं वाटतं की मी कुठेतरी चुकीच्या ठिकाणी आलेलो आहे आणि माझा वेळ हा वाया जात आहे. हा एक महत्त्वाचा गुण अशा लोकांमध्ये असतो. पण सोसायटी अशा लोकांना एक निगेटिव्ह पद्धतीने घेत असते. काही लोक अशा समजदार लोकांना समजावून सांगतात की तुम्ही एकटे पडसाल, कोणी तुमची मदत करणार नाही, भविष्यात तुम्हाला काय अडचणी आल्या तर लोक तुमच्या मदतीला धावून येणार नाहीत. पण मित्रांनो, असं अजिबात नसतं. असे लोक अनेक लोकांसोबत कनेक्टेड असतात, परंतु ते शो ऑफ करत नाहीत, ते दिखावा करत नाहीत. बरंच यांचं सर्कल असतं पण त्यांच्या पर्सनॅलिटीला मॅच करेल असंच असतं. तर हे महत्त्वाचे 5 गुण जर एखाद्या व्यक्तीमध्ये असतील तर नक्कीच तो व्यक्ती समजदार आहे. मित्रांनो, असे व्हिडिओ आपण का बघायचे असतात किंवा असे व्हिडिओ का बघितले पाहिजे याविषयी थोडक्यात सांगतो. असे व्हिडिओ बघितल्याच्या नंतर आपल्याला एक थॉट ऑफ प्रोसेस आपली प्रोग्रेस होते आणि सोसायटीमध्ये कसं राहायचं, लोकांची परख कशी करायची हे आपल्याला खूप चांगल्या प्रकारे समजतं. मित्रांनो, असे व्हिडिओ का बघायचे असतात? कारण असे व्हिडिओ बघितल्याच्या नंतर हे सोशल सर्कल कसं चालतं हे समजतं, आपली बौद्धिक वाढ होते, समाजामध्ये कसं राहायचं हे समजतं, आपली प्रगती कशामध्ये आहे आणि कशाने होऊ शकतं या विषयाचं ज्ञान आपल्याजवळ येतं आणि असा अभ्यास करून आपली प्रगती साध्य करता येते, हे प्रॅक्टिकली शक्य झालेलं आहे. त्यामुळे असे व्हिडिओ बघितले पाहिजे. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक तर कराच, पण काही तुमच्या जर संपर्कात समजदार लोक असतील तर त्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तब्येतीची काळजी घ्या, इतरांनाही समजदार बनवा, स्वतःही समजदार राहा. परत भेटू. जय हिंद, जय महाराष्ट्र.